नमस्कार मैत्रिणींनो, तर सगळ्याजणी कशा आहात? मस्त असाल आणि स्वस्त असाल अशी मी आशा करते. तर आपण आज लहान मुलींचा प्रिन्स कट ब्लाऊज कसा कट करायचा ते आपण पाहणार आहोत. तर आता मी तुम्हाला पहिल्यांदा पेपर कटिंग त्याचं दाखवते की कशा पद्धतीनं कट करायचा. आता तुम्ही हा कागद घेतलाय मी, बघा व्यवस्थित लक्ष द्या. तर आता इथं काय करायचं मी तुम्हाला सांगते. उंची टाकायची, कोणत्याही मुलीची तुम्ही उंची घ्यायची. हे 10 वर्षापर्यंत त्या मुलीला चालतंय, पण तुम्ही व्यवस्थित कुणाचा बांधा मोठा असेल किंवा लहान असेल त्याच्यावरून तुम्ही माप घेतल्यावरून ठरवायचं, कारण शक्यतो त्यांचं छातीचं आणि कमरेचं एकसारखं माप असतं. तर आता मी तुम्हाला पहिल्यांदा काय करते, 10 उंचीचं सांगते. आणि जर तुम्हाला कुठल्या उंचीचं शोल्डर घ्यायचं आणि उंची घ्यायची आणि छाती घ्यायची आणि कंबर घ्यायची आणि बाहीचं माप घ्यायचं, तर म्हणजे लहान मुलींचं घेताना आणि गळ्याचं पण माप घ्यायचं. आता हे बघा, इथं मी काय करणार आहे, 10 उंची, तर इथं मी 11 टाकायचं, आपल्याला 1 इंच जास्त टाकायचं. आता 1 इंच जास्त टाकल्यानंतर इथं पण आपण 11 टाकून घ्यायचं बघा. आणि इथं काय करायचं, 4चा शोल्डर टाकायचं. शोल्डर हे कमी लागतंय त्यांना, त्याच्यामुळं 4चं शोल्डर टाकायचं. आणि गळा रुंदी ही लहानच टाकायची, 1.5 टाकायची किंवा 1.75 टाकायची. मग ह्याच्यामुळं काय होते माहिती आहे का, शोल्डर तुमचं उतरणार नाही. आणि जर तुम्ही इथं 2चं जर टाकलं किंवा 2.5चं 2चं टाकलं तर काय होणार, घेतलं तुमचं हे असं इकडच्या बाजूला सरकलं जाणार. तर इथं 1.5चं टाकायचं आहे. आता हे पुढच्या साईजचं मी तुम्हाला दाखवते, परत त्याच्यानंतर आपण पाठीमागचं पण मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, तर इथं पुढचा गळा हा जास्त घ्यायचा नाही. तुम्ही 3.5चा जरी घेतला तरी व्यवस्थित बसतं किंवा 4चा जरी घेतला तरी त्यांना बास होतो. आणि आता जर तुम्हाला पाठीमागच्या हुकाचं करायचंय तर तुम्ही करू शकता, ह्याला छान दिसतंय म्हणजे. आता इथे थोडासा आपण पसरट घेऊ, 1.75 घेऊ.
आणि वरच्या साईडला 1.5चं घेतलंय. तर आता इथं मी पहिल्यांदा गोलच आखून घेते बघा. आणि जरी तुम्ही ह्याला पान आकार दिला तरी सुद्धा चालतोय इथलं पुढच्या साईडला. आता इथं आपण काय करू, मुंड्याचं माप घेऊ. इथं पण खाली 4 वर एक टिंब देऊ, जेणेकरून आपलं ती. आता इथं मुंडा काय करायचे, मुंडा 4 4.5 अशा पद्धतीनं टाकायचा. पण हे मी तुम्हाला उदाहरणासाठी हे सांगते. आणि जरी तुम्ही माप घेतलं मुंड्याचं तरी पण चालते, गोल घेर घेऊन, किंवा जर त्यांच्या मापाचा ब्लाऊज असेल तर. आता इथं आपण 5.5 ही घेऊ. 5.5 म्हणजे किती झालं, 5 10 आणि हे 2 म्हणजे 22चं माप झालं. तर 22चा चौथा भाग किती झालं, हे 5.5 झालं. म्हणजे हे छातीचं माप घेतलेलं आहे. मग हे छातीचं माप घेतल्यानंतर त्याच्यात आपण 2 इंच किंवा 1.5 इंच मार्जिन ठेवायचं. आता इथं 1.5 इंच मार्जिन टाकले, म्हणजे तुम्ही 2 इंच टाकलं तरी पण चालतंय. आता इथं समोरच्या मुंड्याचं आपण माप टाकू. तर आता इथं समोरचा मुंडा कमी घेतला तरी पण चालतंय, तुम्ही अर्धा इंच किंवा 0.75 इंच. आता आपण अशा मापाला दुसऱ्या मापाला काय करतो, 1 इंच घेतो, पण ह्याला थोडासा तुम्ही कमी घेतला तरी सुद्धा चालतंय. किंवा दोन्ही एकसारखा घेतला तरी पण चालतंय. आता हे बघा इथं काय करायचंय, इथं आता एखाद्या वेळेस काय असतं माहिती का, खालचं पण माप एकसारखंच असतंय. आणि हे आपल्याला असं जोडून घ्यायचं. आता इथं काय करायचंय माहिती का, इथं आपल्याला ह्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला प्रिन्सचा आकार द्यायचा आहे समोरच्या साईडला. तर आता आपल्याला इथं काय करायचं बघा, इथं तुम्ही 2.25 वरती रेष मारायची आणि आता ह्याला आपण एक्स्ट्रा दुसरं काही घ्यायचं नाही. तर 2.25 वरती रेष मारून उभी रेष आपली 3.5 वरती मारायची. मग 3.5 वरती रेष मारल्यानंतर काय करायचं हे बघा, इथनं आपल्याला असंच हे आकार देऊन घ्यायचा आहे.
आणि ज्यावेळेस तुम्ही आता कट करणार आहे, आता हे तुमचं समोरचं झालंय, पण कट करताना इथं तुम्हाला थोडंसं मार्जिन लागणार आहे म्हणजे शिवताना. मग त्यावेळेस तुम्ही काय करायचे, कापडावरतीच आता हा भाग तुमचा आता हा कट करून झालाय, मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही हा कट करून घेतलाय हा, आणि इथं मुंडा 4चा पण येऊ शकतोय बरं का, हे पण लक्षात ठेवा. जर दंड कमी असेल, हे लहान असेल, जाडीनुसार ते ठरतंय म्हणजे तुमच्या, तर हे तुम्हाला मी ह्याच्यासाठी दाखवलंय की जेणेकरून तुम्हाला शिवता यावं. म्हणजे जर कुणाचं आलं तुमच्याकडं कस्टमरचं किंवा जर तुम्हाला घरातल्या मुलीला शिवायचंय प्रिन्स ब्लाऊज तर, आणि शक्यतो पाठीमागची हुकं करायची, छान दिसतं. आता हे म्हणजे डायरेक्ट तुम्हाला समोरचा गळा पण टाकता येतोय, म्हणजे डायरेक्ट म्हणजे इथं पॅक करून घ्यायचं फक्त टिप मारून. आता ह्या वेळे आता हे कापलंय हां, तर हे कापल्यानंतर इथं थोडंसं हे बघा एवढं एवढं असं अंतर घ्यायचं, म्हणजे इथं तुमचं कापड जास्त येईल. आणि इथं ह्या दोन्हीच्या जेवढे तुम्ही टिपला घेताय, आता कोण 0.75 इंच घेतं, कोण अर्धा इंच घेतं, कोण अर्धा इंचापेक्षा कमी घेतं, तर तेवढं तुम्ही जेवढं घेताय तेवढंच फक्त इथं अंतर एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे तुम्हाला इथं जास्त घेईल. किंवा ह्याच्यावर सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. आता जर तुम्हाला तसं जमत नसेल तर तुम्ही कागद इथं जेवढं जास्त तुम्ही अंतर घेणार आहे, जेवढं तुम्हाला शिवायला लागतं तेवढं तुम्ही इथं फक्त इकडच्या साईडला इथं वाढवायचं, अर्धा इंच किंवा 1 इंच वाढवायचं, मग ते तुमचं टिपमध्ये व्यवस्थित जातंय. आता इथं आपण पाठीमागचा भाग पण आखून घेऊ. आता तर पाठीमागच्या भागाला आता बघा, आता इथं पण हे 11 इंच आपण टाकून घेऊ. आणि माप टाकताना काय करायचं, व्यवस्थित मागं पुढं होऊन द्यायचं नाही. आता हे बघा, इथं आपलं 4चं जेवढं आहे तेवढं तुम्ही टाकायचं. आणि इथं गळा आता आपल्याला कितीचा काढायचा आहे, तर गळा तुम्ही इथं 7चा जरी काढला तरी पण छान दिसतो. इथं एवढासा 7चा किंवा 6.5चा गळा काढायचा. आता इथं मी 7चा टाकलाय. आणि जेवढी तुमची गळ्याची रुंदी आहे तेवढी तुम्ही टाकायची. आता इथं 1.5ची रुंदी मी टाकलेली. आणि इथं हे बघा, इथं पण तुम्ही 4चं टाकायचं आणि इथलं आपलं मुंड्याचं माप टाकायचं.
तर जरी तुम्ही आता लहान असेल जर तुम्ही मग त्यावेळेस 4चा जरी मुंडा टाकला ना तरी पण बास होते. आता हे बघा, इथं हे थोडंसं अलीकडं आले, पण हे असं पण होऊ शकतं बघा कमी जास्त कधी कधी चुकून, मग त्यावेळेस आपण बरोबर करायचं. जर तुमच्याकडून झालं चुकून तर तुम्ही बरोबर करायचं. इथं जे आपलं ह्याचं माप आहे ते टाकायचं, म्हणजे पूर्ण छातीचं माप त्याचा चौथा भाग तुम्ही टाकायचा. आता इथं 5.5 आपण आणि 1.5 इंच आपण एक्स्ट्रा घेतलं होतं मार्जिनसाठी. आणि इथं पण 5.5 आणि 1.5 इंच मार्जिनसाठी म्हणजे 7 येते. आणि ह्याची पण रेष तुम्ही मारून घ्यायची बघा. आता ही रेष मारून घेतल्यानंतर आता बघा इथं मी तुम्हाला गळ्याचं आखून दाखवते बघा. आता इथं आपण मटका आकार देऊ गळ्याचा. आणि गळा आखताना काय करायचं त्या दिवशी मी सांगितलंय तुम्हाला, इथं थोडंसं तुम्ही सोडून द्यायचं वरती अर्धा इंच आणि त्याच्यानंतर गळ्याचा आकार द्यायला तुम्ही चालू करायचे. आता इथं दिसतंय का व्यवस्थित बघा, स्केच पेन इतके खराब येते इथं की काही जरी आणलं पटकन लगे होऊन जाते ते इथं. आता हे बघा, आणि इथं वरती सोडून द्यायची थोडंसं अर्धा इंच, म्हणजे जेणेकरून तुमचं जेवढं गळ्याचं माप आहे तेवढं राहणार आहे आणि अजिबात हलणार नाही ते माप. हे बघा अशा पद्धतीनं मग तुम्ही इथं तुम्हाला नॉट पण लावू शकताय. आता ही कट पण मी तुम्हाला करून दाखवते. आता इथं मुंड्याचं राहिले माप टाकायचं. आता इथं मुंड्याचं 1 इंचावरती मी माप टाकते. इथं स्केच पेन व्यवस्थित चाललं नाही तर समजून घ्या. कारण 3-4 वेळा स्केच पेन आणलेत पण नवीन स्केच पेन सुद्धा चालत नाही तर व्यवस्थित. आणि डार्क तुम्हाला दिसायला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित.
आता ह्याला तुम्ही फुगा बाही पण टाकू शकता किंवा डबल बाही पण टाकू शकताय. आणि जरी तुम्हाला ह्याच्यात मेगा बाही टाकायची असली तरी पण तुम्ही टाकू शकताय. म्हणजे तुमच्या आवडीनुसार आहे की तुम्हाला कशी बाही टाकायची ते. हे बघा, तर ही अशा पद्धतीने हे बघा हे तयार झाले. म्हणजे लहान मुलींचं जर तुम्हाला शिवायचं असेल किंवा तुम्ही आता वेगळा आकार टाकायचा असला तरी पण तुम्ही टाकू शकता. ह्याच्यात पान आकार जरी टाकायचा किंवा पंचकोनी टाकायचा आणि इथल्या बाजूला तुम्हाला हुकं बसवायची पाठीमागच्या बाजूला दोन्हीकडच्या, तरी पण तुम्ही करू शकता. ही समोरचा भाग झाला. आणि तुम्ही बाही आता तुम्हाला जर डबल बाही करायची तर तुम्ही बरोबर हे बघा इथलं माप घ्यायचं. ते दिवशी मी तुम्हाला सांगितलंय की जर आंब्रेला बाही करायची असेल तर इथलं बरोबर हे बघा असं माप टाकायचं तिरपं आणि त्याच्यानुसार बरोबर बाही येते. आणि डबल बाही सुद्धा तुम्ही करताना, कारण त्याला आपल्याला पाठीमागचा आणि पुढचा असा मुंडा खड्डा काही द्यायचा नसतो, तर फक्त एवढंच की तुम्हाला असा डबल कागद घ्यावा लागतो. आता बघा तुम्हाला आता हा कागद घेतलाय, हां, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं, मग त्यावेळेस हे बघा असं हे तुम्ही तिरपं टाकायचे. आता डबल बाही तुम्हाला काढायची असेल तरी पण तुम्ही हे करू शकताय. आता असं हे बघा हे माप घ्यायचे असं आणि बरोबर तुम्ही त्याच्यानुसार, आणि हाय असे आपले आता समजा तुमच्याकडे जास्त कापड आहे तरी पण तुम्ही काढू शकताय, त्याच्यामध्ये छान दिसते त्याला बाही म्हणजे. आणि अशी एवढीच ठेवायची म्हणजे किती 3 इंच किंवा ठेवायची 3 इंच म्हणजे शिवून किती होती तुमची 2.5 इंचच तयार होईल किंवा 2 इंच. आणि अशी उडती बाही दिसते. नाही तर मग फुगा बाही जर ठेवायची असेल तुम्हाला तरी पण तुम्ही 3-4ची घ्यायची आणि 3ची बाही तयार होते म्हणजे तुम्हाला. आणि मोठी बाही चांगली दिसत नाही, लहानच चांगली दिसते लहान मुलींना. तर जरी तुम्हाला पाहिजे असेल त्याचं कटिंग तरी पण मला विचारा कमेंट करून. तर हे समोरचा भाग आहे बघा. तर लक्षात आलं का ते पण मला सांगा. आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं पण बटन दाबा. तर आपण अशाच परत नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना माझ्याकडनं नमस्कार.